उद्या 26 ऑगस्ट हरतालिका व्रत. हरतालिकेचं व्रत करून, पूजा करून, कथा वाचन झाल्यानंतर ही आरती नक्की ऐका. चला सुरू करूया. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देव. हरधर्दांगी वससी जासी यज्ञ माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडित गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. रिगसी ही माद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठाउटी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधवदने, केली बहु उपोषणे शंभू भ्रतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करिसी लोकांसाठी, वृंदावरिसी दृष्टी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरितालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. काय वर्णा तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवे चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. अशा प्रकारे उद्या हरतालिकेची पूजा झाल्यानंतर, म्हणजे हरतालिका माताची तुम्ही जेव्हा पूजा करणार आहात तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला कथा वाचायची. आपल्या चॅनलवरती कथा पण आहे, म्हणजे कथा कहाणी जी हरतालिके माताची कशी कहाणी बनली ती कहाणी पण दिलेली आहे. ती झाल्यानंतर म्हणजे पूजा आणि कहाणी वाचन झाल्यानंतर आरती नक्की ऐका. शिवशंकरांची आरती पण ऐका आणि आपल्या चॅनलवरती मंत्र पण दिला आपल्या हरतालिका मातेचा, तोही नंतर ऐका. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती असेच भक्तीचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओज येत असतात आणि अगोदर पण आलेले आहेत. नवनवीन व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. चला आपण इथेच थांबतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया, हरतालिका माता की जय. जय शिवशंकर.